नमस्कार, मी शिवसंविधान व्याख्याते डॉक्टर Dipesh Pashte आपल्या मानवाधिकारमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. शिवाजी या अक्षरांमध्ये, या तीनच अक्षरांमध्ये संपूर्ण जग व्यापलेलं आहे. गुलामगिरीमधून आदिलशाही असेल, निजामशाही असेल, यांच्या दबावामध्ये यांच्या यांची गुलामगिरी करत असलेल्या या स्वराज्याला, या राज्याला या गुलामगिरीतून मुक्त करण्याकरता ज्यांनी स्वराज्याची निर्माती केली असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आपल्याला आपसुकच अभिमान असणं गरजेचं आहे. त्यांनी कशा पद्धतीने स्वराज्य निर्माण केलं, त्यांची परिस्थिती काय होती, त्यांनी परिस्थिती कशी तयार केली आणि या सर्व गुलामगिरीतून या स्वराज्याला, या सर्वसामान्य जनतेला, रयतेला, माझ्या शेतकऱ्याला, माझ्या कष्टकऱ्याला कसं मुक्त केलं हे आपल्या प्रत्येकाला ठाऊक असणं गरजेचं आहे. पुरुषोत्तम खेडकर लिखित शिवचरित्र आपल्या समोर आम्ही आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून घेत आहोत, घेऊन येत आहोत. पुरुषोत्तम खेडकर असे म्हणतायत की ज्यांनी शिवचरित्र वाचलं तो कधीच गुलामगिरी पत्करू शकत नाही किंवा कोणाचा गुलाम होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्या मानवाधिकारच्या माध्यमातून आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आपल्यापर्यंत हे शिवचरित्र पोहोचवण्याचं काम करतो. आपण जर आपल्या मानवाधिकारला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुरुषोत्तम खेडकर लिखित जे शिवचरित्र आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला नक्कीच मदत होईल. पाहूयात आपण नक्की हे शिवचरित्र काय आहे. जिजाऊंची शिकवण. राजमाता जिजाऊंनी बाल शिवबास वयाच्या अवघ्या दुसऱ्या वर्षापासून भारताचा हा सांस्कृतिक इतिहास समजावून सांगितला. पूर्वजांनी केलेल्या राजकीय चुका वा तडजोडी याची माहिती दिली. भारतातील खरा संघर्ष हा राजकीय नसून सांस्कृतिकच आहे याची जाण दिली. आर्य ब्राह्मण विरुद्ध बहुजन हाच या देशात मूळ संघर्ष असल्याचे उदाहरणासह सांगितले. जो ब्राह्मणावर विसंबला तो मेला हे पटवून दिले. हाच सांस्कृतिक इतिहास पुढे जिजाऊंनी शिवरायांचे सावत्र भाऊ व्यंकोजीराजे यांनाही शिकवला. त्यामुळेच दक्षिणेत व्यंकोजीराजे स्वतंत्र व ब्राह्मणी राज्य निर्माण करू शकले आणि त्यानंतर तंजावर येथे राजधानी स्थापन करून चोवीस सप्टेंबर सोळाशे पंच्याहत्तर रोजी राजे छत्रपती झाले. आर्य ब्राह्मणांनी भारत देशावर आपली संस्कृती व राजसत्ता प्रस्थापित करण्यासाठी सुख समृद्धी, मातृसत्ताक, शांतताप्रिय शिवधर्मी मराठ्यांना कसे गुलाम बनवून ठेवले याची उदाहरणासह माहिती दिली. आपण परकीय आधिपत्याखाली आहोत, आपण गुलाम आहोत. आर्य ब्राह्मणांनी वेळोवेळी परकीय मोगल, पोर्तुगीज, सिद्धी, इंग्रज, डच, फ्रेंच, स्वीडिश इत्यादी आक्रमणांना भारतीय हद्दीत आणले, त्यांच्यासोबत तडजोडी केल्या, त्यांना रसद व बायका पुरवण्यासोबतच त्यांची वकिली केली, त्यांची हुजरेगिरी केली. मूळ भारतीय मराठा बहुजनांवर आक्रमण करण्यासाठी त्यांना प्रचंड मदत केली. आपण एकाच रक्ताचे आहोत हे आर्य ब्राह्मण सतत सुलतान, मोगल, सिद्धी, पोर्तुगीज, मोगल, इंग्रज, फ्रेंच यांना सांगत असत. भारतीय बहुजन समाजात क्षात्र तेज शिल्लक नसून ते नामधारी राजे आहेत असे आर्य सांगत असत.
ब्राह्मण व शूद्र हेच वर्ण असून शूद्रांना शिक्षणाचा, स्वातंत्र्याचा, लढण्याचा, शास्त्र धरण्याचा, संपत्ती करण्याचा, राज्य करण्याचा अधिकार धर्मशास्त्राने नाकारला होता. या वैदिक धर्मव्यवस्थेविरुद्ध महावीर वर्धमान, चार्वाक, गौतम बुद्ध यांनी लढा दिला. जैन व बौद्ध धर्म समता, न्याय, बंधुत्व या तत्वांवर निर्माण केले. अशोक सम्राट अशोकांनी राज्य वाढवले. पुन्हा एकदा ब्राह्मणी राज्य निर्माण झाले, पण पुन्हा प्रतिक्रांतीतून ब्राह्मणाचे राज्य आले. त्यांनी विषमतावादी मनुस्मृती नावाचा कायदा केला. स्त्रिया व ब्राह्मणेतरांना सर्व हक्क नाकारले. ब्राह्मणांचा जम बसावा यासाठी अरबस्थानात स्थापन झालेल्या इस्लाम धर्माच्या लोकांना इसवी सन सहाशे चौसष्ट मध्ये बौद्ध जैन धर्मियांविरुद्ध लढण्यासाठी निमंत्रण दिले. मलक खान व ब्राह्मण शिवधर्मी मराठ्यांविरुद्ध, बौद्ध जैनांविरुद्ध एकत्रित लढले. ब्राह्मण व मुसलमान भाऊ भाऊ झाले. अनेक श्रीमंत ब्राह्मणांनी काश्मीर भागात मुसलमान धर्माचा स्वेच्छेने स्वीकार केला होता. भारतात इस्लामची स्थापना वैदिक आर्य ब्राह्मणांनीच इसवी सन सहाशे चौसष्ट मध्ये केली. भारतातील ब्राह्मणांनीच प्रथम इस्लामचा स्वीकार केला. नंतर शिवधर्मी जैन बौद्ध बांधवांनी ब्राह्मणांच्या जाचातून सुटण्यासाठी इस्लामचा स्वीकार केला. मलक खानने व्यवस्था लावून दिली. मुसलमान ब्राह्मण कारभार पाहत होते. इसवी सन सातशे बारा मध्ये दाहेर नावाच्या ब्राह्मण राज्याचे अत्याचार वाढले. मोहम्मद बिन कासिमने भारतावर आक्रमण केले आणि आपले अधिकारी नेमले. ब्राह्मण राजा दाहेरला ठार केले. ब्राह्मण अत्याचाराविरोधात गुज्जर, पहाडी, राजपूत, जाट, मराठे, कुर्मी, यादव, महार, चांभार, जैन, बौद्ध, शिवधर्मी इत्यादी सारा बहुजन समाज मुसलमानास मदत करू लागला. आता ब्राह्मण संपणार या भीतीने दहाव्या शतकापासून ब्राह्मणांनी मोहम्मद घोरी, मोहम्मद गजनी, मोगल, तुगलक या सर्वांनी मदत केली. त्यांच्याकडे नोकऱ्या केल्या, त्यांची वकिली केली, त्यांची पूजा केली, त्यांची हेरगिरी केली, त्यांना मुली पुरवल्या. बहुजन समाजाच्या विरोधात सारी सारी फितुरी केली. भारतावर अरबांचे राज्य सुरू झाले. त्यांनी प्रजेला हिंदू म्हणायला सुरुवात केली. हिंदू म्हणजे फारसी शब्द, त्याचा अर्थ पराजित गुलाम. ब्राह्मण हिंदू नाहीत, तसेच भारतीय नाहीत. भारतातील सर्वच मुसलमान व ख्रिश्चन हे मूळचे शिवधर्मी, जैन, बौद्ध बहुजन आहेत. ते आपल्याच रक्ताचे आहेत. तसेच सर्व हिंदू बहुजनच आहेत. ब्राह्मणांचा धर्म वैदिक धर्म आहे. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात पश्चिमेकडील ग्रीक व इतर लोक भारतीयांना सिंधू प्रदेशातील म्हणून हिंदू वा हिंदी म्हणत असत. अनेक वर्ष उत्तर व दक्षिण संबंध नव्हता. आजही नर्मदा नदीपासून उत्तरेच्या भागालाच हिंदुस्थान म्हणतात, तर महाराष्ट्र व दक्षिण भागास दख्खन वा डेक्कन म्हणतात. महाराष्ट्र राज्यातील विदर्भ देशातील गोंडवाना परिसरात जगातील नवमानव आजच्या मानवाचे पूर्वज जन्मल्याचे अभ्यासक मानतात.
पृथ्वीराज चौहान या महान प्रतापी राजपूतास पकडून देऊन अफगाणिस्तानात नेले. बाबरास पानिपत जवळ इसवी सन पंधराशे सव्वीस मध्ये मराठ्यांनी अडवले, पण ब्राह्मणांनी फितुरी केली. अकबरासाठी वैदिक ब्राह्मणांनी यज्ञ, पूजा, होम, जगतपिता अशा प्रकारच्या लाचारा केल्या. राजपुतांना धर्माची व इतर भीती घालून अकबरासोबत सोयरीकी करायला लावल्या. या बदल्यात नऊ मंत्रिपदे पदरात पाडून घेतली. बुंदेलखंड, गोंडवाना, गुजरात, माळवा, राजस्थान, बिहार, उत्तर प्रदेशची वाट दाखवली. महाराणा प्रताप व राणी दुर्गावती यांच्या विरुद्ध अकबरास सैन्य पाठवण्यास भाग पाडले. इस्लाम धर्म हा वैदिक धर्माचा सुधारित भाग आहे हे मांडले. अरबी मुसलमान व ब्राह्मण भाई भाई असे नारे लागले. मोहम्मद तुगलक नावाच्या बादशाहने वैदिक धर्मातील विषमतावादी, अमानवी, क्रूर स्त्री विरोधी प्रथा बंद करून सुधारणा करण्याचा प्रयत्न केला असता ब्राह्मणांनी त्याला विरोध केला. मोहम्मद तुगलकास वेडे ठरवले. याच तुगलक घराण्याने पंजाबमधून शेकडो गाड्यावरून प्राचीनकालीन मोठमोठे शिलालेख दिल्लीस आणले. भारतीय सिंधू, ब्राह्मी, ख्रोष्ठी लिपी वाचण्यासाठी तज्ज्ञ नेमले. भारताचा प्राचीन शिवकालीन इतिहास लिहिण्यास प्रोत्साहन दिले. भारतीयांना कागद माहित नव्हता, तो कागदही आयात केला. मुसलमान आक्रमकांची भारतीयांना कागद ही मोठी देणगी आहे. अशा रीतीने इतिहासात ज्या ज्या महामानवांनी बहुजन मुक्तीचे काम केले त्या महामानवांना ब्राह्मणांनी बदनाम केले. हे ब्राह्मणी काम आजही रामदास वेगवेगळ्या ब्राह्मण सातत्याने करत आहेत. देवगिरीच्या मराठा यादवांचे राज्य सर्व ब्राह्मण मंत्र्यांनी फितुरी करून अल्लाउद्दीन खिलजीच्या घशात घातले. महानुभाव धर्माचे चक्रधर स्वामींचा प्रभाव राजा रामदेवराव यादवावर होता. त्याने वैदिक ब्राह्मणी धर्म नाकारला. त्यामुळे हेमाद्री पंडित या वैदिक ब्राह्मण मंत्र्याच्या नेतृत्वाखाली नऊच्या नऊ ब्राह्मण मंत्री प्रधानमंत्री यांनी खिलजीस मदत केली. रामदेवराय यादवानेही तह केला. सर्व ब्राह्मण मंत्री कापून काढले. पण बाराशे अठ्ठ्याण्णव मध्ये सुरू झालेला संघर्ष ब्राह्मणांनी तेराशे पंधरा मध्ये यादवांचे राज्य बुडवूनच संपवला. जिजाऊ सांगायच्या, शिवबा आज या देशावर अनेक परकीय सत्ता राज्य करत आहेत. व्यापार परकीयांच्या ताब्यात आहे, प्रशासन परकीयांचेच आहे, पण या सर्व परकीय सत्तांचे, परकीय धर्मीयांचे हस्तक वैदिक ब्राह्मणच आहेत. सर्वांचे मंत्री, कारकून, कारभारी, मुनीम, देशपांडे, कुलकर्णी, वतनदार फक्त वैदिक ब्राह्मणच आहेत. भारतीय लोकांवर हिंदू धर्म लादला आहे. हिंदू सिंधू संस्कृती, शिवधर्म, बौद्ध धर्म बुडाला आहे. जैन धर्मीयांनी व्यापारी तंत्र स्वीकारून तडजोड केली आहे. हे सत्तेसोबत आहेत. वैदिक ब्राह्मणांनी धर्मसत्ता, सांस्कृतिक सत्ता ताब्यात घेतली आहे. मुसलमान सत्तेचा हिंदू कायदा म्हणून हिंदू म्हणून फायदा घेत होत असल्याचा ब्राह्मण हिंदू होतात.
तर नुकसान असल्यास परकीय आर्य वैदिक ब्राह्मण होता. बाबराने हिंदू लोकांवर जिजिया कर बसवला होता. त्यावेळी वैदिक ब्राह्मणांनी आम्हीही परकीय आक्रमक असून वैदिक आर्य ब्राह्मण आहोत, आम्ही हिंदू नाहीत, त्यामुळे आम्हाला जिजिया कर भरण्यापासून सूट मिळावी. बाबराकडे मंत्रीही ब्राह्मणच होते, त्यामुळे ब्राह्मणांना या कारणास्तव सूट मिळाली. भारतात कुठेही राजसत्ता ब्राह्मणांशिवाय टिकू शकत नाही एवढी दहशत त्यांनी निर्माण करून टिकवली आहे. स्थानिक शूर, राजपूत, जाट, यादव, गुज्जर, कुर्मी, मराठे, रेड्डी, महार, चांभार, लोहार, कुंभार, शेणवी, कायस्थ, आदिवासी, मांग, रामोशी या सर्व बहुजनांवर तटबंदी, भेटीबंदी, रोटीबंदी, बेटीबंदी, शस्त्रबंदी, शास्त्रबंदी, वेदबंदी, शास्त्रबंदी लादण्यात आली. त्यांना परकीयांसाठी लढता येत होते, पण वैदिक धर्मशास्त्रानुसार परकीयांविरोधात लढता येत नव्हते, स्वहितासाठी लढता येत नव्हते. शिवबा अशा रीतीने यादवांचे, मराठ्यांचे समृद्ध समतावादी शेतकऱ्यांचे बळीराज्य, शिवधर्मीयांचे शिवराज्य या वैदिक परकीय ब्राह्मण आक्रमणांनी गिळंकृत केले. आता तेच राज्य आर्य ब्राह्मणांच्या मांडवा भावंडांकडे म्हणजे मुस्लिम, इंग्रज, पोर्तुगीज, सिद्धी यांच्याकडे आहे. अनेक राजपूत, यादव, मराठे यांच्या सेवेत आहेत. सर्व मंत्रिपद ब्राह्मणांकडे आहेत. आणि हो, तुमचे वडील शहाजीराजे भोसले हे सध्या निजामशाहीत आहेत. स्वराज्य निर्मितीसाठी झटतायत. लहान बाळ निजाम मांडीवर घेऊन निजामशाहीच्या नावाखाली स्वराज्याची संकल्पना संकल्पना रेटत आहेत. तुमचे आजोबा व माझे वडील लखुजीराजे जाधव बामणी कपटात निजामाने मारले. तुमचे जन्मस्थान किल्ले शिवनेरी परकीयांच्याच ताब्यात आहे. शिवबा, तुम्हाला धार्मिक, सांस्कृतिक, राजकीय, आर्थिक आघाड्यांवर लढायचा. या भारतात पुन्हा एकदा समतावादी समृद्ध शिवधर्माचे न्यायाचे शिवराज्य स्थापित करायचे. लेकरा, भिवू नकोस, ही जिजाऊ तुझ्या पाठीशी आहे, पाठीशी आहे, ही जिजाऊ तुझ्या पाठीशी आहे.